परळीच्या राजकारणात तीन Munde एकाच मैदानात. परळीचं राजकारण गेली चार दशकं एका आडनावाभोवती फिरत आहे. Munde, ज्यांनी एकमेकांविरोधात राजकारण केलं, तेच आज महायुतीच्या तीन वेगवेगळ्या पक्षात एकत्र उभे आहेत. मराठा आरक्षणावर मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर ओबीसी मराठा वाद वाढला आणि इथूनच ओबीसी नेते मतभेद विसरून एकत्र यायला लागले. परळीमध्ये त्याचंच स्पष्ट उदाहरण म्हणजे Pankaja Munde B J P, Dhananjay Munde N C P Ajit Pawar आणि प्रा टी पी Munde यांचं अप्रत्यक्ष एकत्र येणं. टी पी Munde यांनी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी असा प्रवास करत अखेर एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. हे पाऊल म्हणजे परळीत ओबीसी मतपेढी मजबूत ठेवण्याचं आणि दोन्ही Munde भावंडांसारखं सामंजस्य कराराचं राजकारण साधण्याचा संकेत मानला जातो. याचाच परिणाम टी पी यांच्या कन्या राजश्री Munde गित्ते या प्रभाग अकरामधून बिनविरोध निवडून आल्या. महायुतीत शिंदे शिवसेनेला मिळालेल्या दोन जागांपैकी एक. टी पी Munde आणि गोपीनाथ मुंडे यांचं नातं नेहमीच राजकीय संघर्षाचं राहिलं. एकेकाळी गोपीनाथ मुंडे यांच्या पाठिंब्यावर राजकारणात आलेले टी पी नंतर त्यांच्याच विरोधात परळीकरांचा पाठिंबा मिळवून उभे राहिले आणि अगदी विधानसभा लढवून पासष्ट हजार मते घेतली होती. यानंतर Dhananjay Munde गोपीनाथांविरोधात उभे राहिले आणि परळीचं राजकारण नव्या वळणावर गेलं. पंकजा आणि धनंजय यांची दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसची थेट लढत तर राज्यभर चर्चेत राहिली. दोन हजार एकोणीसमध्ये Dhananjay Munde यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला आणि आता ज्यांचे मार्ग कायम विरोधाचे होते तेच तीन Munde आज सत्तेच्या सारेपटावर एकत्र आणि परळीतील राजकारणात ओबीसीचं बळ पुन्हा एकदा दाखवण्यासाठी सज्ज. परळीच्या राजकारणावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.